लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये कला आता घरात येते. कला घरात आल्यावरती अद्वैत चिडलेला असतो. चांदेकरांच्या सुनेला हे असं वागणं शोभत नाही, कुणाला तरी घरात सांगून जायचं, काही बेसिक मॅनर्स आहेत की नाही, असं म्हणत अद्वैत आता खूप चिडलेला असतो आणि कुठे गेली होतीस कुणालाही न सांगता असं म्हणत तिच्यावरती ओरडतो. आता मात्र कला विचार करते की याला मी सांगू शकत नाही की मी कुठे गेले होते म्हणून. आबासुद्धा कलाकडे पाहत असतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, बोल की घरात न सांगता न सवरता अशी जाण्याची तुझी हिंमत कशी झाली, असं म्हटल्यावरती कला चिडते आणि म्हणते, हे कोणत्या अधिकाराने तू मला विचारतोयस? हे बघ, एकतर तू मला बायको मानत नाहीयेस, मग मी कोणत्या अधिकाराने तुला उत्तर द्यायचं आहे? आधी एक ठरव की मी तुझी बायको आहे, या घरची सून आहे की काय आहे. अद्वैत म्हणतो, आता तू कला खरे नाहीयेस, कला चांदेकर आहेस, त्यामुळे तुला या प्रश्नांची उत्तर द्यायला लागतील. चांदेकरांचं नाव बदनाम करण्यासाठीच तू इथे आलेस का, असं म्हटल्यावर ती कला सांगते, तूच मला बायको मानलं नाहीस, मग बायकोच्या अधिकाराने मला प्रश्न विचारण्याचा तुला अधिकार नाही, असं म्हणत कला अद्वैतला उलट उत्तर देत असताना आबा चिडतात आणि म्हणतात, सुनबाई एक लक्षात ठेव, अजूनही तुझ्या अंगाची हळद उतरलेली नाहीये. अंगाची हळद उतरली नसताना मी अद्वैतला सुद्धा कुठे बाहेर जाण्यासाठी परवानगी दिली नव्हती, मग तू अशी बाहेर गेलीसच कशी, असं म्हणत आबा पहिल्यांदा कलावरती चिडतात, कारण कला हळद उतरणी झाल्याशिवाय बाहेर गेलेली असते. त्यावेळेला कला म्हणते, आबा मला माफ करा, पण माझं काम तितकंच महत्त्वाचं होतं, त्यासाठी मला जावं लागलं. यावरती सरोज चिडते, अच्छा म्हणजे हिने हिचं वचन मोडलेलं आहे, ही हिच्या घरच्यांना भेटायला गेली होती, नक्कीच आबा ही हिच्या घरच्यांना भेटायला गेली होती. यावरती आता मात्र सरोज म्हणते, हिच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार, सतत खोटं बोलणाऱ्या माणसांच्या कुटुंबातली ही मुलगी, हिला दुसरं काय वचन ठेवणं मोडणं याच्याबद्दल हिला काय माहिती असणार. कला सांगते, मी तुमचं वचन मोडलेलं नाही आहे, मी माझ्या घरच्या कोणत्याही माणसाला भेटायला गेले नव्हते, मी तुमचं वचन मोडलं नाही, पण मी तुम्हाला सांगू शकत नाही मी कुठे गेले होते, असं म्हणत सगळा तमाशा चालू असतो. त्यावेळेला आबा म्हणतात, बास करा हे सगळं, लग्नानंतरचे काही विधी असतात ना, त्या विधींची तयारी करायला पाहिजे, हळद उतरणी वगैरे सगळं करायला हवे की नको, असं म्हणत आबा मात्र आता इकडे सगळ्यांना लग्नाच्या नंतरचे विधींसाठी करायला सांगतात. इकडे कला विचार करत असते, मी नैनाताई विरुद्ध पोलीस कंप्लेंट करायला गेले हे मी यांना नाही सांगू शकत. तोपर्यंत राहुल आता खूप मोठं कारस्थान करतो. राहुल इकडे नैनाला सांगत असतो, मला तुला सोडून जायची बिलकुल इच्छा नाही आहे, पण खरं बघायला गेलं तर मला ना तुला सोडून जावं लागेल. यावरती नैना विचार करते, काय आहे हे सगळं, हा मला सोडून का चाललाय. मग राहुल तिला एक व्हिडिओ दाखवतो आणि आता राहुल म्हणतो, हा बघ व्हिडिओ. मग नैना तो व्हिडिओ बघते तर अद्वैतचं लग्न चक्क कलासोबत झालेलं बघून नैना हादरते आणि म्हणते, हे कसं घडलं. यावरती राहुल म्हणतो, मला सुद्धा या गोष्टीबद्दल नक्की काही माहीत नाही आहे, पण घरात खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मला जावंच लागेल, असं म्हणत राहुल आता नैनाला एकटीलाच ठेवून जायला निघतो आणि तो परत येणारच नसतो.
त्यावरती आता मात्र राहुल म्हणतो, ही तुझी बहीण आहे ना? मग मात्र नैना हादरते, याला माझं सगळं बिंग फुटलंय, आता काय करू? नैना म्हणते, राहुल मला माफ कर, तुला मला फसवायचा काहीच हेतू नव्हता. मला जर पैशाची हाव असती म्हणजे पैशासाठी मी लग्न करत असते तर मी अद्वैतसोबत नसतं का लग्न केलं? माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, तू मला समजून घे, मला खोटं बोलायचं नव्हतं पण ते. राहुल म्हणतो, अगं तसं काही नाही आहे, मी तुझ्यावरती रागवलो नाही, चिडलो नाही, तू काही काळजी करू नको, असं म्हणत तो नैनाला मिठी मारतो. आता मात्र राहुल विचार करत असतो, तू मला फसवलेस, या सगळ्याचा तुझ्याकडून मी बदला घेणार आहे, मला मूर्ख बनवलंस ना, आता तुला कसा मूर्ख बनवतो ते बघ, असं म्हणत राहुल आता नैनाला त्या हॉटेलवरती एकटा सोडून चांदेकरांच्या घरात येणार असतो, परत कधीही न जाण्यासाठी. तोपर्यंत इकडे आता लग्नानंतरचे विधी सुरू होतात, म्हणजे काकणबाशिंग सोडवणं, त्यानंतर हळद उतरणी करणं. पाटावरती कला जाऊन बसते, पण अद्वैत पाटावरती बसायला काही तयार नसतो. मग मात्र सोहम त्याला चिडवत म्हणतो, दादा काय चाललंय तुझं? कलाताई कधीची पाटावर बसले, तू सुद्धा बसून घे की. यावरती आता मात्र रजनी ओरडते, सोहम दरवेळेला थट्टा मस्करी करणं काही योग्य नाही, अशी थट्टा मस्करी करत जाऊ नको, असं म्हणत ती आता सोहमला ओरडते. मग अद्वैत पाटावरती बसतो. त्यावेळेला सरोज म्हणते, आता हळद उतरणी करायची ना? रजनी म्हणते, हो वहिनी, तुम्ही दोघांच्या हळद उतरणी करण्याच्या आधी काकणबाशिंग म्हणजेच हळकुंड सोडवायला पाहिजे. अद्वैत आता कलाचा हात हातात घेतो, घाईघाईत हळकुंड सोडवायला लागतो. रजनी म्हणते, अद्वैत अरे असं नाही करायचं आहे, आपली पद्धत आहे एका हाताने हळकुंड सोडवायचं. मग तो एका हाताने खिचाताणी करत हळकुंड सोडवायला लागतो. आबा म्हणतात, हळूहळू. कला सांगते, मी सांगू का? अद्वैत म्हणतो, इथे पण तुझाच टेंभा मिळवणार का? कला सांगते, जरा दुसऱ्याचं ऐकायला शिक. आणि ती कुठचा दोरा खेचायचा, तर्जनीने हा दोरा खेच, मग ती गाठ अलगद सुटेल असं अद्वैतला सांगते. कलाच्या सांगण्याप्रमाणे ज्या वेळेला अद्वैत करतो त्यावेळेला ती गाठ सुटली जाते. आता मात्र इकडे कला म्हणते, जरा कधीतरी दुसऱ्याचं ऐकायला शिक, म्हणजे ना व्यवस्थित होईल सगळं. तोपर्यंत सुकन्या इकडे सगळ्यांना बाय बोलून आपल्या घरी जायला निघालेली असते. त्यावेळेला संगीता म्हणते, ताई तुझे किती आभार मानू. सुकन्या म्हणते, हे बघ आभार वगैरे काही मानू नकोस, खरं सांगू का तर ना तुला मदत करता आली यासारखं दुसरं माझं भाग्य नाही, पण ये जा ना संगे कधीतरी भेटायला, एका शहरात आपण राहतो पण दिवस दिवस भेटत नाही, असं म्हणत ती संगीचा निरोप घेत असते आणि काजूला सांगते, आई बाबांची काळजी घे, आता तुझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे बाळा. आणि काजूला काही पैसे देऊ करते. काजू म्हणते, मावशी कशाला? यावरती सुकन्या म्हणते, अगं असं काय करतेस, माझ्या मुलांपेक्षा तुम्ही मला जास्त प्रेम दिलत, असं म्हणत ती काजूला आपल्या जवळ करते आणि आईबाबांची काळजी घे असं सांगते. आणि संगीला म्हणते, संगे अगं तू तर माहिती आहे का, तू तर सगळ्यांचं आभार मानायला पाहिजेस, म्हणजे माझी मुलं ही परदेशात असतात आणि मला ना दिवस दिवस महिने महिने फोन करत नाहीत, विचारत नाहीस आईस तू कशी आहेस आणि काय आहेस. तुला अभिमान असला पाहिजे, तुझ्या लेकी तुझी काळजी करतात आणि कला काजू या तर तुझ्या खूप गुणी मुलगी आहेत, त्यांची काळजी घे असं म्हणत आता मात्र सुकन्या आपलं दुःख बोलून दाखवते आणि आपल्या संगीताच्या मुलींचं कौतुक करत असते. इकडे तोपर्यंत हळद उतरणीचा कार्यक्रम सुरू होतो. सरोज आता मनाविरुद्ध दोघांचीही हळद उतरवण्यासाठी दोघांच्याही अंगावरून उलटी पानं फिरवून हळद आता उतरवत असते. दोघांच्या चेहऱ्यावरून आता उलट्या दिशेने हळदीची पानं फिरवत हळद उतरणीचा प्रोग्राम संपन्न होतो. हळद उतरणीचा प्रोग्राम संपन्न झाल्यावरती मग मात्र रजनीसुद्धा तसंच करते. आता मात्र रजनी सांगते अजून थोडेसे विधी बाकी आहेत, ते सुद्धा विधी तुम्ही इथेच बसून करायचे आहेत. आता मात्र दोघांनी एकमेकांच्या सोबतच आंघोळ करायची आहे, त्याशिवाय हा विधी पूर्ण होणार नाही. अद्वैत म्हणतो काकी हे कशाला? यावरती रजनी म्हणते बाळा ती पद्धत असते आपली. तोपर्यंत इकडे संगीता रडायला लागते. काय झालं माझ्या नशिबाने? सुकन्या म्हणते मी तुला म्हणते ना, माझी लेक मला विचारत पण नाहीत, त्या मानाने तुझ्या मुली खूप चांगल्या आहेत, त्या मुलींमध्ये तू चांगले संस्कार केलेत, मुली तुझ्या संस्कारात चांगल्या वाढल्यात, त्यांचं दुःख पण समजून घे. कलाच्या बाबतीत जरा चुकीचंच घडलं, म्हणजे कलाने या घरासाठी खूप काही केलं पण याच घरासाठी तिला त्याग करावा लागला. खरंच संगे तुझी कला इतकी गुणी आहे ना आणि तू इतकी नशीबवान की तुझ्या पोटी कलासारखी मुलगी जन्माला आली असं म्हणत सुकन्या कलाचं कौतुक करते आणि येते बरं मी असं म्हणत आपल्या घरी निघते. काजू मावशीची बॅग घेते आणि तिला घरी सोडायला निघते. तोपर्यंत रजनी सांगत असते अद्वैत असं कसं, हे आपले पारंपरिक विधी आहेत, ते विधी झालेच पाहिजेत ना. आबा म्हणतात हो पोरांनो तुम्हाला कळत नाहीये या विधींचं महत्त्व, आत्ता हे विधी करायचे आणि त्याच्या आठवणी आयुष्यभर जपायच्या असतात. अद्वैत म्हणतो या आठवणी हव्यात कुणाला असं म्हणत मनाविरुद्ध अद्वैत आणि कला हे विधी करायला लागतात. सरोज सांगते अद्वैत तू मागच्या पाटावरती आणि कला तू अद्वैतच्या पुढच्या पाटावरती येऊन उभी राहा, मग सरोज वहिनी तुम्हाला आंघोळ घालेल. आधी अद्वैतच्या डोक्यावरती पाणी ओतेल, अद्वैतच्या डोक्यावरून पाणी आता खाली घरंगळत कलाच्या डोक्यावरती येईल आणि मगच तुमची हळद उतरणी पूर्ण होईल असं म्हणत आता विधिवत सगळं केलं जातं. त्यावेळेला मात्र आता इकडे मोठ्या मनाने सरोज पुढे येते, हातामध्ये तांब्या घेते आणि तो तांब्या घेऊन अद्वैतच्या डोक्यावरती ओतते, कलाच्या डोक्यावरती पाणी पडतं. सगळे विधी संपन्न होतात. पण मात्र आता इकडे अद्वैत आणि कला यांच्यामधली तेढ काही सुटत नसते. दिनकरला कलाची काळजी वाटत असते म्हणून सगळं स्थिरसावं झाल्यावरती दुसऱ्या दिवशी तो कलाला फोन करत असतो, पण कला काही फोन उचलत नाही आणि ते विचार करते माफ करा मला बाबा, मी दिलेलं सरोज मॅडमचं वचन काही मोडू शकत नाही, मी तुमचा फोन उचलू शकत नाही असं म्हणत कला आता तो फोन उचलतच नाही. दिनकर विचार करतो कला माझा फोन का उचलत नाही, काय झालं असेल? दिनकरला खूप मोठा प्रश्नच पडतो. तोपर्यंत इकडे आता सगळेजण चांदेकरांची फॅमिली ब्रेकफास्टला बसले असताना कलाला तिकडे आता आबा अंजूला घेऊन यायला सांगतात. त्यावेळेला मात्र अद्वैत उठतो, मग आबा चिडतात, अद्वैत तुला उठायला काय झालं?
सुनबाई तू पण बस. पण कलाच्या बाजूला बसणं अद्वैतला मान्य नसल्यामुळे अद्वैत तिथून उठून जात असतो. पण त्याच वेळेला कलाला आबांनी बसायला सांगितलं असता कलाला भोवळ येते, कारण लग्न झाल्यापासून कला जेवलेली नसते, काही खाल्लेलं नसतं, त्यामुळे कलाला चक्कर येते. अद्वैत तिच्याकडे पाहत बसतो. कला धाडकन खाली कोसळते. आबा हे सगळं पाहतात. आता मात्र कलाने काहीच खाल्लं नाही हे समजल्यावरती तरी अद्वैतला तिची दया येणार का हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.